नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, सद्गुरु भक्ती मराठीमध्ये आपले स्वागत. आज आपण पाहणार आहोत, तुम्ही दुर्लक्ष करायला शिका. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त ते अशा लोकांसोबत घालवा ज्यांना तुमच्या असल्याची जाणीव आहे. तुम्ही दुर्लक्ष करायला शिका. एकदा काय झाले, लोहाराच्या बंद दुकानामध्ये फिरता फिरता एक साप घुसला. तेथे सापाच्या रुचीची म्हणजेच आवडीची कोणतीही गोष्ट नव्हती. तेथे पडलेल्या एका करवतीमुळे त्याला खूप किरकोळ जखम झालेली. घाबरून सापाने मागे वळून पूर्ण ताकदीने करवतीला चावले. सापाच्या तोंडातून रक्त वाहू लागले. पुढे सापाने आपल्या स्वभावाप्रमाणे करवतीला स्वतःला गुंडाळून, बांधून आणि गुदमरून मारण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. दुसऱ्या दिवशी लोहाराने दुकान उघडले तेव्हा त्याला करवतीभोवती गुंडाळलेला मेलेला साप दिसला, जो इतर कोणत्याही कारणास्तव नाही तर स्वतःच्या रागाचा आणि अहंकाराचा बळी पडलेला होता. कधीकधी अहंकार आणि रागाच्या भरात आपण इतरांना इजा करण्याचा प्रयत्न करतो, पण कालांतराने आपल्याला कळते की आपण स्वतःचेच जास्त नुकसान केलेले आहे. कधीकधी आपल्याला चांगले जीवन जगण्यासाठी काही गोष्टींना, काही लोकांना, काही अपघातांना, कोणाच्या बोलण्याला दुर्लक्ष केले पाहिजे. स्वतःला लक्षपूर्वक दुर्लक्ष करण्याची सवय लावा. आवश्यक नाही की प्रत्येक क्रियेवरती प्रतिक्रिया द्यावीच. कधीकधी काही प्रतिक्रिया केवळ आपल्याला वेदनाच देऊ शकतात. हे पहा, दुधाला दुःख दिले की त्याचे दही बनते, दह्याला दुखावले की ताक बनते, ताकाला त्रास दिला तर लोणी बनते आणि लोण्याला लोळवले तर तूप बनते. दुधापेक्षा दही महाग, दह्यापेक्षा ताक आणि ताकापेक्षा लोणी महाग, लोण्यापेक्षाही तूप महाग. परंतु या सर्वांचा रंग एकच, शुभ्र. याचाच अर्थ पुन्हा पुन्हा संकटे आणि दुःख झेलूनही जो माणूस आपला रंग बदलत नाही अशा माणसाची समाजातील किंमत ही जास्त असते. दूध उपयोगी आहे, पण ते एका दिवसात नासते. दुधाचे वेजन दही दोन दिवस टिकेल. दह्याच्या घुसळलेल्या ताकाचे दिवस तीन, ताकामधले लोणी आठवडाभर राहील, पण लोण्याचे कढवलेले तूप मात्र कधीही खराब होणार नाही. आता बघा, आहे की नाही गंमत? एका दिवसातच नासणाऱ्या दुधात कधीही न नासणारे तूप लपलेले आहे. तसेच आपले मन अथांग आहे. त्यामध्ये सकारात्मक विचार घालून नीट मंथन करा, चिंतन करा, मनन करा आणि आपले जीवन तावून सुलावून त्यातूनच बाहेर पडलेले तुम्ही म्हणजे कधीही न हरणारे एक सदाबहार व्यक्तिमत्व.
तुम्ही स्वतःसाठी जगा. जसे आहात तसेच राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगले होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच सोडणार नाही आणि ज्याला तुम्ही नाही आवडलात त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा कधीच होणार नाही. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका, तुम्ही स्वतःसाठीच जगा. आयुष्यामध्ये काही गोष्टी अशा घडतात की आपली चूक नसतानाही आपण चुकीचे ठरवलं जातो. ज्याला साथ द्यायची ना तो देतोच आणि ज्याला सोडायची ना तो सोडतोच. म्हणून जो तुमची किंमत करतो ना त्याला जपा. ज्याच्या नजरेत तुमची किंमतच नाही अशा व्यक्तीला अजिबात महत्त्व देऊ नका. आपले घर, आई वडील, घरचे जेवण, आपले मित्र मैत्रिणी यासारख्या अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्यासमोर असताना त्यांची किंमत आपल्याला कळत नसते. पण एकदा की ती गोष्ट दूर झाली किंवा दिसेनाशी झाली तेव्हा मात्र आपल्यासाठी सर्व काही किती व्हॅल्युएबल होते हे लक्षात यायला सुरुवात होते. टाईम निघून जातो आणि त्या जागी डिस्टन्स येतो. खरं तर एखादी गोष्ट जीवनातून निघून गेल्यानंतरच त्याची किंमत करणे किंवा त्याच्यावर प्रेम करणे ही जगातील सर्वात मोठी शोकांतिका आहे. म्हणून आपले आईवडील, आपले भाऊ बहीण, आपले मित्र मैत्रिणी जे काही आपले जवळचे आहेत त्यांची किंमत करा, त्यांच्यावरती प्रेम करा, आपल्या आईवडिलांचा आदर करा. आयुष्यात कुणावर फार काळ रुसू नये. रागवावं, भांडावं आणि जमलं तर भांडण लगेच निपटून टाकावं. नाही जमलं तर तो विषय तात्पुरता किंवा कायमचा वगळून बाकी बोलणं चालू ठेवावं. पण रुसवा फुगवा अबोला फार काळ चालू ठेवू नये. जी काही वादावादी दिवसा झाली असेल ती रात्रीपर्यंत निपटत आणावी. झोपताना रागात झोपू नये. कुणास ठाऊक आपण किंवा दुसरा सकाळी उठेल की नाही. जर देवाच्या दयेने दुसरा दिवस आयुष्यामध्ये उजाडलाच तर त्यावरती आदल्या दिवशीच्या रुसव्याचे मळप राहत नाही. पण रुसून झोपलो तर झोप व्यवस्थित होतेच असं नाही आणि शरीराला आराम मिळाला तरी झोपेतून उठल्यावर मन अप्रसन्नच राहते. यात एक महत्त्वाचा प्रश्न असा उरतो की माघार कुणी घ्यायची? अहंकार ही सर्व नात्यांना सुरुंग लावणारी वात आहे. आपण आपल्या अहंकाराची वात विझवली तर आपण दुसऱ्यापेक्षा स्वतःचा कमीपणा वाटू शकतो. या भयाने आपण ती वात पेटती ठेवतो, पण हे बरोबर नाही.
दुसऱ्याला काय वाटेल याचा विचार करण्यातच बहुतेक सारे आयुष्य आपले निघून जाते. आपण आपल्या मनाच्या स्वस्थतेचा विचार करावा. अहंकाराची बात विझवण्याची मजा ज्याला कळली तो मोक्षाच्या कर्तृत्वाची आणखीन एक पायरी चढला. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.